आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
महायुती सरकार विरोधात रायगडात शिवसेनेचं जन आक्रोश आंदोलन. नागोठणे, रोशन पत्की. आज सोमवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रातील महायुती सरकारमधील भ्रष्ट मंत्र्यांच्या विविध कारनाम्यामुळे महाराष्ट्र राज्य देशभरात बदनाम होत आहे. याबाबत राज्यातील जनतेला जागृत करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग येथे उग्र आंदोलन करण्यात आले. यावेळी सर्व कार्यकर्त्यांना कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवरच अडवण्यात आले. कार्यकर्त्यांकडून मोठ्या प्रमाणात सरकारविरोधात घोषणा देण्यात आल्या. राज्य सरकारमधील भ्रष्ट मंत्र्यांवर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी घोषणांमधून करण्यात आली. यावेळी उपनेते बबनदादा पाटील, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाददादा भोईर, शिवसेना जिल्हा प्रमुख रायगड श्री शिरीष घरत, माजी आमदार मनोहर शेठ भोईर, जिल्हाप्रमुख सुरेंद्र म्हात्रे, शहर प्रमुख सदानंद शिर्के, महिला आघाडी जिल्हा संघटिका दीपश्री पोटफोडे आणि डॉक्टर स्वीटीताई गिरासे आदी मान्यवर उपस्थित होते.